ज्या दिवसापासून माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांनी चार्ज घेतला त्या दिवसापासून आज तागायत मला वाटत नाही की त्या माणसाने चार तासापेक्षा जास्त झोप घेतलेली असेल. या राज्यातला प्रत्येक येणारा कान्याकोपऱ्यातला कार्यकर्ता असेल, गोरगरीब असेल, या प्रत्येकाचा प्रश्न सोडवण्याचं काम मला असं वाटतं की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेलं आहे. आमचा जो काही प्रत्येक कार्यकर्ता होता, जो पदाधिकारी होता, तो प्रत्येक पदाधिकारी आणि कार्यकर्ता माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडून एक चांगल्या पद्धतीचं काम घेऊन जाण्याचं कार्य घेऊन जाण्याचं काम आमच्या या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. आणि त्यात हे महाअधिवेशन आज kolhapurमध्ये भरलेलं आहे. या अधिवेशनाच्या निमित्तानं सगळाच कार्यकर्ता पदाधिकारी हा एक विचार घेऊन या ठिकाणाहून जाणार आहे.